कॉंग्रेसवाले आणि भाजपवाले दोघे मिलिंद देवरांची जिरवतील, विजय वडेट्टीवार यांची टीका. काँग्रेसचे नेते मिलिंद देवरा यांनी शिवसेना एकनाथ गटात प्रवेश केलेला आहे. मिलिंद देवरा यांच्या प्रवेशाने कोणालाही फारसे आश्चर्य वाटलेले नाही. गेले काही कित्येक महिने ते काँग्रेस नेतृत्वावर नाराज होते. या प्रकरणात विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी मिलिंद देवरा यांच्यावर टीका केली. दक्षिण मुंबईत लोकसभा मतदारसंघात सिटिंग खासदार शिवसेनेचे अरविंद सावंत आहेत, त्यामुळे या जागेवर शिवसेनेचाच हक्क आहे. खासदारकीच्या लोभापायी असा निर्णय घेणे अत्यंत चुकीचे आहे. नीतिमत्ता आणि नैतिकता संपुष्टात आल्याचं हे द्योतक असल्याचं विजय वडेट्टीवार यांनी म्हटलेलं आहे. या जागेवरून मुळात भाजपा आणि एकनाथ गटात वाद सुरू आहे, त्यामुळे त्यांना तिकीट मिळणारच नाही आणि मिळाले तरी कॉंग्रेसवाले आणि भाजपावाले दोघेही मिलिंद देवरा यांची जिरवतील, ते तेथून निवडून येणार नसल्याचा दावा विजय वडेट्टीवार यांनी केला आहे.
राहुल गांधींची न्याययात्रा आज मणिपूरवरून मुंबईच्या दिशेने निघत असताना आपले नेते मिलिंद देवरा यांनी काँग्रेसचा हात सोडला, काय सांगाल?
नाही, असं आहे की काँग्रेस मजबूत आहे तिथे. ती जागा जर आघाड्यामध्ये एखादी जागा सुटत असेल तर मला वाटतं की त्यांच्या वडिलापासूनचे काँग्रेसचं घराणं आहे. वडीलसुद्धा मंत्री राहिलेत, हे सुद्धा मंत्री राहिले. तर एखाद्या वेळेस खासदारकीच्या लोभापायी असा निर्णय घेणं हे अत्यंत चुकीचं आहे. जर त्यांनी तो निर्णय तशा पद्धतीचा घेतला असेल तर मी तुम्हाला एका विश्वासाने सांगतो की मिलिंद देवरा तिथून खासदार होणार नाही. तिथे जागेमध्ये वाटपामध्ये ती जागा शिवसेनेला सुटली. सिटिंग खासदार तिथे शिवसेनेचा आहे, उद्धव ठाकरेंचा आहे. त्यामुळे स्वाभाविक आहे की अशा स्थितीमध्ये असा निर्णय घेणं आणि पक्षाला धोका देणं, पक्षाच्या भरोशावर सर्व मिळवणं ही नीतिमत्ता, नैतिकता संपुष्टात आणण्याचं काम आहे. मला पूर्ण खात्रीनं सांगेल आणि विश्वासानं सांगेल की मिलिंद देवरा तिथून जर जातील तर कदाचित तिकीटच मिळणार नाही, कारण भारतीय जनता पक्षाने त्यांचे भांडणं आहे. त्या भांडणामध्ये जर तिकीट मिळाली तर काँग्रेसवाले जिरवतील आणि भाजपवाले जिरवतील, मिलिंद देवरा पुन्हा संसदेत पोहोचणार नाही. तिथे 100% विश्वासानं सांगतो की असे प्रकार होताच कामा नयेत. ज्यांना सर्व काही मिळालं आहे त्यांची वृत्ती जर अशा पद्धतीची असेल तर ते बेमानी आहे आणि ती बेमानी फार काही दिवस टिकत नाही, चालत नाही.
कल्याणमध्ये पण श्रीकांत शिंदेंना उमेदवारी जी जाहीर झाल्याचं एक कळत आहे आणि त्याच्यामध्ये भाजपमध्ये विरोधाचा सूर आहे.
अब आगे आगे क्या होता है देखते जाओ. सगळे लोक सत्तेसाठी सत्ता पिपासू हपापलेले लोक आहे, सत्तेसाठी वाटेल ते. हे आलीच मुळात महाराष्ट्राची तिजोरी खाली करण्यासाठी, महाराष्ट्राला लुटण्यासाठी आलेलं हे त्रिकूट आहे.
हे काही विकासासाठी आलेलं त्रिकूट नाही आहे. हे त्रिकूट महाराष्ट्र उद्ध्वस्त करायसाठी, महाराष्ट्राला खड्ड्यात घालण्यासाठी आलेलं हे त्रिकूट आहे आणि म्हणून सत्तेच्या वाटमारीमध्ये हे कधीच एकत्र येणार नाहीत आणि यांचे भांडणं विकोपाला नक्की जातील आणि दिसेल महाराष्ट्राच्या पुढे या तिन्ही पक्षाचा सत्तेतील तमाशा लोकांना बघायला मिळेल.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.